अशाच जर एखादा जुना मित्र परत संपर्कात आला तर तो ते घर उद्ध्वस्त करतो का ते घर परत घट्ट व्हायला मदत करतो, हा विषय आहे.
तिला एक जे पूर्वी स्थळ आलं होतं त्यांच्याच मुलीचं स्थळ आता तिच्या मुलाला आलं होतं.
ही नात्यांच्या बाबतीत आग्रही राहण्याच्या संस्कारातच वाढलेली आहे. आम्ही आमच्या आईवडिलांचे घटस्फोट पाहिलेलेच नाहीत ना, कारण नवरा स्वप्नापेक्षा वास्तवाशी निगडीत कॉन्सेप्ट आहे.
हा ते जे जुने मित्र भेटलेत ना त्यांच्यापेक्षाही त्यांच्या पार्टनर्सचा सिनेमा आहे.
नमस्कार Mitramhane Limelite सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता. लाईमलाईटमध्ये एक नवा सिनेमा आलाय, सुट्ट्यांचा काळ सुरू झालाय आणि असा एक फॅमिली कॉमेडी असा एक छान सिनेमा येतोय. सिनेमाचं नाव आहे Gulkand
उरलेल्या गुलकंदाची आपली ही स्टोरी.
आणि सिनेमाचे लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते सुद्धा आपल्यासोबत आहेत Sachin Goswami आणि सचिन मोटे सर. सुरुवातीलाच विचारायचं आहे असं की म्हणजे हास्य जत्रेतून तुमचा एक छान वेगळा प्रेक्षक वर्ग तयार झालेला आहे. तुम्ही म्हणजे 15-20 मिनिटाच्या ह्याच्यातून म्हणजे तो एक वेगळा फॉर्मॅट आहे, पण मग हे सगळं सेट असताना एक सिनेमासारखी संधी निवडणं किंवा सिनेमा करणं असं का वाटलं तुम्हाला?
आम्ही हास्यजत्रा हा खरं आयुष्यातला एक टप्पा आहे. मुळात आम्ही सुरुवात केली ती थिएटरपासूनच ना, एकांकिका नाटक, अगदी पथनाट्य, एकांकिका नाटक, मग दूरचित्रवाणी, आणि प्रत्येकाला ना ह्या सगळ्या टप्प्यांवर एक सिनेमा करावासा वाटतच असतो कलाकाराला.
हो.
मग तो ॲक्टर असो, मेकर असो, कोणी असो, तसं वाटणं अत्यंत स्वाभाविक. फक्त एक ती वेळ जुळून यायला लागते की त्यात तुम्हाला निर्मिती करण्या इतकं बळ तुमच्याकडे यायला लागतं आणि तेवढा वेळ पण असायला लागतो. या दोन्ही गोष्टी ह्या गेल्या एप्रिलमध्ये जुळल्यात आणि मग सिनेमा करावा असं ठरलं.
म्हणजे ट्रेलर जेव्हा पाहिला ते म्हणजे त्या ग्लिम्समधून एक साधारण स्टोरी लाईन लक्षात येते, तर तो एक अल्ट्रा सेन्सिटिव्ह सुद्धा विषय आहे, तो त्याची एक थिन लाईन लक्षात घेणं सुद्धा गरजेचं होतं. ते लिहिताना आणि दिग्दर्शित करताना तो एक काय विचार डोक्यात होता, एक किंवा एक बेसिक लाईन ती कुठे जाते?
लिहिताना माझ्या डोक्यात विचार होता की एक तो सब्जेक्ट आहे तो खरंच संवेदनशील सब्जेक्ट आहे आणि याचा कुठेही आपल्याला फार्स होऊ द्यायचा नाही आहे. बऱ्याचदा अशा गोष्टींवर तुम्ही फार्सिकल कॉमेडीज खूप बघितल्या असतील, स्लॅपस्टिक कॉमेडीज बघितल्या असतील, खूप धतिंग केलं जातं. बऱ्याचदा ह्या सगळ्या गोष्टींवरची नाटकं पण वेगवेगळ्या पद्धतीने आलेली असतात, त्यांची ट्रीटमेंट वेगळी असते. पण हा विषय सुचल्यावरच जाणवलं की याची हाताळणी करताना आपल्याला याचं भान ठेवायला लागणार की हा एक नात्यांचा चित्रपट आहे आणि नातेसंबंधांना महत्त्व देणारा आणि तो स्लाइस ऑफ लाईफ वाटेल, तो रोजच्या जगण्याशी रिलेशन ठेवणारा सिनेमा वाटेल याची काळजी घ्यायचं या आधीपासूनच लिहितानाच ठरलं, कारण तो विषयच तसा होता आणि त्याच पद्धतीनं तो मांडलाय.
आणि मुळात जे ट्रेलर पाहून तुम्ही ठरवलं ना तो सिनेमा नाही.
ओके.
हां, म्हणजे गोंधळ तिथेच आहे. टीजर किंवा ट्रेलरने तेच केलं पाहिजे की प्रेक्षकांना जो सिनेमा वाटतोय तो त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी दाखवलं तरच प्रेक्षकाला त्याचा आनंद मिळेल. त्यामुळे तो ट्रेलर पाहिल्यानंतर त्यांच्या रिलेशनशिपविषयी जे काही प्रेक्षक रचतोय ना किंवा विश्लेषक रचतायत तसा तो सिनेमा नाही आहे. त्याच्यापेक्षा वेगळ्या मार्गाने जाणार आहे आणि त्याच्यावर एक छान बॉन्डिंगचा मंत्र देणारा सिनेमा आहे. त्यामुळे हा विषय खूप महत्त्वाचा आहे आजच्या काळासाठी आणि मुळात 40च्या नंतरच्या जनरेशनसाठी तर हे खूप अनुभवायला येणारे प्रसंग आहेत. तुमच्या जनरेशनला त्या वेळ आहे अजून त्याला खूप, कारण मागच्या पिढीच्या संस्कारात वाढलेली ती तरुण, त्या काळातली तरुणाई जेव्हा आता एका मध्यम वयाच्या टप्प्याला ओलांडून पुढं आली आहे आणि तिच्याकडे हे सोशल मीडियाचं एक जलद संपर्काचं माध्यम आलेलं आहे. अशा वेळी जुनी मैत्री, जुने नातेसंबंध पुन्हा परिचित होणे, संपर्कात येणे आणि पुन्हा बाहेर येणे उफाळून, याची शक्यता सगळ्यांच्या आयुष्यात खूप आली या पिढीच्या वेगवेगळ्या प्रकारे. प्रश्न आहे, हे अत्यंत स्वाभाविक असलं तरी हे हाताळलं कसं जातं? कौटुंबिक बॉन्ड एवढा तयार झालेला 20-20, 25-25 वर्षाचा, अशाच जर एखादा जुना मित्र परत संपर्कात आला तर तो ते घर उद्ध्वस्त करतो का ते घर परत घट्ट व्हायला मदत करतो, हा विषय आहे. कारण अनेकांच्या आयुष्यात असे प्रसंग हल्ली येत आहेत. रियुनियनमुळे जुन्या मैत्रिणी पुन्हा दिसत आहेत, भेटत आहेत, मोबाईलमुळे पटकन संपर्कात येत आहेत, जुने मित्र भेटत आहेत, संपर्कात येत आहेत. पण त्याचबरोबर 20 एक वर्ष, 25 वर्ष संसार जो उभा केला आहे त्याचा एक वेगळा बॉन्ड आहे. तो जो गुलकंद आहे तो आणि सहज असं म्हणून आयुष्यात येणारं एक चॉकलेट, याच्यातलं काय महत्त्वाचं आहे, तर हे सांगणारा हा सिनेमा आहे.
प्रेम हे उत्स्फूर्त असतं आणि लग्न हा दोघांनी मिळून यशस्वी करण्याचा डाव आहे.
मुरलेल्या गुलकंदाची आपली स्टोरी.
त्यामुळे हा खूप रिलेटेबल विषय आहे. हा संवेदनशील म्हणण्यापेक्षा हा टास्क अवघड आहे आताच्या पिढीला, तो वरवर दिसत नाही, पण सगळ्या 45 नंतरच्या माणसांच्या आयुष्यात हे वादळ छोटं छोटं आहे.
ते दाबलेलं आहे, काही ठिकाणी त्याचा स्फोट होतोय, पण ही फेज आहे आणि तीच फेज शेवटी जे घडते समाजात ते मांडलं पाहिजे आपण आणि त्याच्यावर एक छानसं सोल्युशन पण दिलं पाहिजे. ते गुलकंदाच्या निमित्तानं होत आहे.
तुम्ही जे म्हणालात आधीच्या पिढींमध्ये 40-45 ओलांडली आहेत, त्यांच्यासमोर या गोष्टी आहेत किंवा बरेच जण त्याच्यातून जात आहेत, तर म्हणजे तुम्ही त्या पिढीचं प्रतिनिधित्व करताना असं काय आहे की ते तुम्हाला नैतिकतेकडे धरून ठेवतंय किंवा तुमच्या पिढीमधली अशी कुठली गोष्ट आहे ती कॅरी फॉरवर्ड केली पाहिजे पुढच्या पिढीने नात्यांच्या बाबतीतली?
नाही, मुळात आमची पिढी आणि माझ्यापेक्षा एक 5-7 वर्ष लहान असलेली मंडळी ही नात्यांच्या बाबतीत आग्रही राहण्याच्या संस्कारातच वाढलेली आहेत. आम्ही आमच्या आईवडिलांचे घटस्फोट पाहिलेलेच नाहीत ना. आम्ही पडझडीच्या काळात अप अँड डाऊन्समध्ये एकमेकांना घट्ट सांभाळणारी नातीच पाहत आलेलो. आम्ही तरुण असताना घटस्फोट हा विस्फोट या शब्दाला घटस्फोटाच्या स्फोटाकडे जास्त लक्ष द्यायचं, इतकं ते अशक्य आणि अनैतिक वाटायचं, जे आता खूप जनरल झालं आहे. म्हणजे आता ज्या पिढीबरोबर आम्ही काम करतो 3-3, 4-4 वर्षानंतर तिने त्यांचं लग्न त्यांनी मोडलेलं असतं आणि ते छान मित्रही असतात. म्हणजे इतकी मॅच्युअर्ड पिढी आता आली आहे. आमचा काळ खूप भावनिक आहे. आमच्या काळातले सिनेमेसुद्धा अर्जूसारखे असायचे की प्रेयसीने तिच्या संसारात आनंदी राहावं, तू खुश राहा, मी तुझ्या संसारात येणार नाही, तिच्या संसारातल्या चढ उतारांचा त्याला मी काय सपोर्ट करू शकेल, असं त्यागाचे सिनेमे आमच्यावर संस्कार करणारे होते. मैं दुनिया जला दूंगा तेरी चाहत में वाले सिनेमे नव्हते, खुश रहे तू सदा ये दुआ है मेरी वाले सिनेमे होते. कोई जब तुम्हारा हृदय तोड दे, अशा आशावादी प्रियकरांचे संस्कार झालेली पिढी आमची. आताची म्हणजे तू नाही तर मग मी दुनिया जाळेन वगैरे असं जनरेशन नाही.
आणि
त्यामुळे तो बॉन्ड असलेली जी पिढी आहे माझ्यासारखी, ती जरी तुमच्या तरुणांमध्ये बरीचशी आता यंत्रयुगात थोडं सावरते, ह्या सगळ्या गोष्टींना स्वीकारते, तरी मूळ ते आहे जे जे आजच्या आपल्या प्रेक्षकातल्या त्या पिढीला जाणवेल की नाही हे हे माझं आहे. त्यामुळे ना मकरंद ढवळे आमचा तसा आहे, नेता तशी आहे, किंवा माने म्हणजे प्रसाद ओक जे कॅरेक्टर किंवा त्याची बायको रागिणी, ह्या सगळ्या कुटुंबांमध्ये हा डायलेमा आहे आणि त्यातनं संसाराचा गुलकंद कसा फुलतो आणि फुलवला पाहिजे या मताचे आम्ही आहोत. म्हणजे घटस्फोटाच्या बाबतीत आमचं मत आहे की नाही रे, हा एवढं छान तयार केलेलं घट तो नका फोडू. पण मग आताच्या जनरेशनशी बोलल्यावर लक्षात येतं की जिथे सफोकेशनच आहे तर ते नातं आपण असं ओढत ओढत किती काढायचं, तर ते प्रॅक्टिकल व्ह्यू आहे त्यांचे, चांगले व्ह्यू आहे. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टींच्या डायलेमातली पिढी आहे. त्यामुळं
नाही, मला काय वाटतं, आणि म्हणजे आता आपण जी चर्चा करतोय ना यावरून गुलकंद जज करू नका. गुलकंद हा एवढा गंभीर आणि खूप असा तत्वचिंतनात्मक सिनेमा नाहीये, ही एक गमतीशीर गोष्ट आहे.
नाही नाही गंभीर विषय नाही. नाही.
आणि नैतिक अनैतिकपेक्षा मला असं वाटतं आयुष्यात योग्य आणि तुम्हाला आनंद देणार काय याला महत्त्व द्यावं कधी पण, कुठल्याही टप्प्यावर, की तुमच्या नात्यामध्ये ते बॉन्डिंग आहे का, तुमच्या नात्यामध्ये ते टिकावं असं दोघांनाही वाटतंय का, तर तुम्ही ते टिकवलं पाहिजे.
बरं.
मग त्याच्यात चॅलेंजेस आले, त्याच्यात आव्हानं आली तरी तुम्ही ते टिकवलं पाहिजे. दोघांनाही वाटतंय किंवा एकालाही वाटतंय की नाही हे ह्याच्यात काहीच नाही, तर तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. म्हणजे यातनं हा निर्णय योग्य आणि हा निर्णय अयोग्य असं आपण ठरवू शकत नाही की घटस्फोट अयोग्य असतं असंही आपण म्हणू शकत नाही किंवा तो योग्य असतो असंही म्हणू शकत नाही.
नाही. बरं.
तो ना प्रत्येकाने आपापल्या नातेसंबंधांमध्ये काय त्याला फिलिंग काय आहे त्याच्यावर या गोष्टींचा निर्णय असतो. आणि आमच्या सिनेमात तुम्हाला बघायला मिळेल तर त्यांच्या नात्यामधला गोडवा आहे की त्यांच्या संसारातला गोडवा आहे, त्याला ते जास्त महत्त्व देतात सगळेच जण, कारण तो सहवासातून निर्माण झालेला गोडवा आहे. तो गोडवा असा मध्ये आलेल्या वादळांनी तो संपू शकत नाही. तर हा अत्यंत हसत खेळत आणि गमतीशीर पद्धतीने मांडलेला विषय आहे. आणि हा ते जे जुने मित्र भेटलेत ना त्यांच्यापेक्षाही त्यांच्या पार्टनर्सचा सिनेमा आहे.
त्यांच्या पार्टनर्सचा, बरोबर.
त्यांच्या पार्टनर्सची काय कंडिशन होते, त्यामुळे पटकन असं वाटतंय की हा प्रसाद आणि सई जुने भेटतात आणि मग त्यांचं काय होतं, तर त्यांचं काय होतं पेक्षा हा जास्त सिनेमा आहे.
तर तो विषयच नाही.
त्यांच्या पार्टनर्सचं यामध्ये काय होतं, समीर आणि ईशा ह्यांचं काय होतं, तर हा या अँगलने मांडला गेलेला सिनेमा आहे.
ईशा.
म्हणजे टिपिकल जुने भेटलेल्या मित्रांचा सिनेमा नाही, हा त्या मित्रांच्या पार्टनर्सचा सिनेमा आहे.
नाही. त्यामुळे तो ट्रेलरला वाटतो तसा नाही आहे. तो खूप हलकी-फुलकी कॉमेडी आहे त्याच्यात आणि कुठेतरी एक छान डोळ्याच्या कडा ओलावणारा एक पदर आहे त्याला बारीकसा.
प्रेमाचा गुलकंद.
15-15, 20-20 वर्ष संसार झाले आपले. आपल्या काय बायका आपल्याबरोबर सुखी असतील नसतील?
म्हणजे ही कथा सुचली कशी आणि ती लिहावीशी का वाटली, म्हणजे याचा सिनेमा करावासा का वाटला, कुठल्या पॉइंटला वाटला?
नाही, ही कथा सुचली एक आयुष्यातल्याच एक छोट्याशा इन्सिडन्समधूनच घडली की आमच्या नात्यात असं एक जुनं स्थळ आलं होतं माझ्या बहिणीच्या मुलाला, आणि ते स्थळ असं होतं की तिला एक जे पूर्वी स्थळ आलं होतं त्यांच्याच मुलीचं स्थळ आता तिच्या मुलाला आलं होतं. ते सांगताना ना तिला गंमत वाटत होती की कसं त्यावेळी जे घडणार होतं ते नाही घडलं आणि आता घडतंय. ते ऐकताना गंमत वाटली मला की अरे हे आणि खरंच जर असं झालं तर काय होईल. ते तसं काही घडलं नाही किंवा ते स्थळही परत काय पुढे जुळलं नाही, पण त्यातून मला एक विषय मिळाला त्या सगळ्यांना. आणि जेव्हा मला हे याची गोष्ट रचायला लागलो ना, त्यावेळी नाटकाला एक प्रोसेनियमची मर्यादा असते तुम्हाला नाटक, पण इथे ना ही गोष्ट खूप लोकांची दिसायला लागली, या दोघांची दिसायला लागली, त्यांच्या पार्टनर्सची दिसायला लागली, त्यांच्या मित्रांची दिसायला लागली, त्यांच्या मुलांची लग्न आहेत तर त्या लग्नाची त्या मुलांची दिसायला लागली. हे सगळं मांडायला ना चित्रपट हे माध्यम खूप करेक्ट वाटायला लागलं आणि म्हणून याचा चित्रपट करूया असं तेव्हापासून डोक्यामध्ये होतं.
डोक्यात.
म्हणजे ही इतर माध्यमांमध्ये ना थोड्या थोड्या प्रमाणात मी मांडायचा प्रयत्नही केला, पण तिकडे त्याला न्याय पूर्णपणे मिळू शकला नाही. ह्याला इकडे चित्रपटात खूप चांगला न्याय मिळेल असं आम्हाला तेव्हापासून वाटत होतं, म्हणून मग आम्ही ते याचा सिनेमा केला. म्हणजे दिसतानाच तो सिनेमा. आणि गेले 10-15 वर्षांमध्ये मराठीत अशी छान सिनेमे नात्यांवरचे येतात अधूनमधून, लोकांना ते आवडतात. तेव्हा तोही एक भाग होता की अरे हे छान कथानक आहे आणि हे आत्ताच्या काळाला करेक्ट जाईल, म्हणून तो सगळा खटाटोप झाला.
वाटलं नव्हतं हो ओंकारचं आमच्या लव्ह मॅरेज वगैरे होईल.
माझाही विश्वास नव्हता रे. एखादा आईस्क्रीम घ्यायचं म्हटलं तरी ती मला विचारते ती.
प्रेम काय कधी, कसंही, कुठेही, कुठल्याही वयात होऊ शकतं.
कॅरेक्टर विषयी, कास्टिंग विषयी बोलायला झालं तर म्हणजे लोक विचार करणार नाही अशा जोड्या आहेत, म्हणजे समीर चौगुले आणि सई ताम्हणकर. तर म्हणजे हेच कास्टिंग का निवडलं, म्हणजे तेव्हा यांचाच विचार का केला गेला?
मुळात कॅरेक्टर्सचं जे डिझायनिंग आहे ना ते तसंच आहे. दोन विजोड जोडप्यांच्या कॉम्प्लेक्सेसचीच गोष्ट आहे एका बाजूला, आणि मुळात ही खरी जोडपी <clears throat> सामान्यतः अशीच असतात. तुम्ही जर समाजात पाहिलं तर कॉलेजच्या मुलीला तिच्या स्वप्नातला जो राजकुमार कॉलेज संपेपर्यंत वाटत असतो, नवरा तसाच मिळतो असं नाही. कारण नवरा स्वप्नापेक्षा वास्तवाशी निगडीत कॉन्सेप्ट आहे. त्याची नोकरी, त्याची स्टॅबिलिटी आणि म्हणजे पूर्वी अरेंज मॅरेजमध्ये तर हे हमखास घडायचं, लव्ह मॅरेजेसमध्ये सुद्धा घडतं. त्यामुळे ना बाह्यांगाचं किंवा सौंदर्य आणि अनुरूप जोडी याचा तसा काही संबंध पिढ्यानपिढ्या नाही. त्यामुळे तुम्ही पाहाल, जसं मी मुलाखतींमध्ये आपल्या गमतीने सांगतो की तुम्ही जर आता पुढच्या पिढीचे असाल तर तुम्ही रियुनियन करा. त्या रियुनियनला तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या कॉलेजची ब्युटी क्वीन तिचा नवरा आता कसा आहे, किंवा तुमच्या कॉलेजचा जो त्या त्या काळातला राजेश खन्ना होता त्याची बायको कशी आहे. आणि मग जाणवतं की मुळात ती ब्युटी क्वीनच आता कशी झाली आहे आणि तो हिमॅन आता कसा झाला आहे. तुम्ही युनियनच्या गमतीच त्या असतात, अरे ही ती त्या काळातली हिचा असा नवरा आहे, पण तो नेमका IAS officer असतो, तो कोणीतरी बिल्डर असतो, तो कोणीतरी असा असतो.
आणि दुसरं ते म्हणतात ना, सायंटिफिक भाषेत बोलायचं तर प्लस मायनस अट्रॅक्टिव्ह,
चांगलं कॉम्प्लिमेंट देतात.
हा बरोबर आहे, साऊथ पोल नॉर्थ पोल आहे, बरोबर.
की याच्याकडे जे आहे ते इकडे नाहीये, हिच्याकडे जे आहे ते याच्याकडे आहे. असे कॉम्बिनेशन ज्यावेळी एकत्र येतात ना त्यावेळी ते जास्त दीर्घकाळ टिकतात. त्यांच्या टिकाऊ खूप टिकण्याची कॅपॅसिटी खूप असते.
तर तसं मकरंद ढवळे आणि नीता ढवळे ही जोडी तशीच आहे.
त्यामुळेच नीता ढवळे कॉन्ट्रास्ट आहेत आणि इकडे रागिणी माने आणि गिरीश माने हे पण कॉन्ट्रास्ट आहेत एकमेकांचे, आणि म्हणूनच त्यांचा संसार पण चाललाय.
म्हणजे त्याच्यात एक आहे की फॅमकॉम सिनेमा आहे, म्हणजे फॅमिली कॉमेडी, म्हणजे नेमकी फॅमिलीला घेऊन जाणार फॅमकॉम म्हणजे ही काय
ही कॉन्सेप्ट म्हणजे कसं, रॉमकॉम जसं असतं तर रोमॅन्टिक कॉमेडी असते, ज्याचा रोमांस हा बेस असतो. फॅमकॉममध्ये फॅमिली हा बेस आहे. इथं कुटुंबाचे मूल्य मांडणारा सिनेमा आहे. त्यामुळे तुम्ही कुटुंबाबरोबर तो सिनेमा पाहिला पाहिजे असा सिनेमा आहे. आणि ती कॉमेडी ती फुल फ्लेज कॉमेडी नाही आहे, म्हणजे त्याला फार्स नाही. जे हास्य जत्रेतले स्किटच अशी आमची तुम्हाला 15 मिनटं हसवत असतात तसा सिनेमा नाही. याच्यात ह्युमर निश्चित आहे. समीर म्हटल्यावर ह्युमर असणारच त्यात, ईशा आहे म्हटल्यावर ह्युमर असणारच आहे, भावना आहेत
याच्यात विनोद आहे, भावना आहे, सगळ्या गोष्टींचं कॉम्बिनेशन, म्हणजे फॅमिलीने एन्जॉय करण्याची कॉमेडी म्हणून फॅमकॉम असं आपण म्हणू शकतो.
आणि रिअलिस्टिक सिनेमा आहे तो. जे इतर फॉर्म असतात आमचे ते थोडे तांत्रिक असतात ना, किंवा नाट्यमयता जास्त असते, याच्यात खरेपणा जास्त.
तुझी मुलगी लग्न झाल्यानंतर आमच्या घरी येणार.
माझं दुर्दैव, तिला एकदम खाष्ट सासरा मिळणार आहे.
नातेसंबंधांवरचा सिनेमा आहे, तर अशा प्रकारचे सिनेमे बरेच येतात, तर ह्याचं वेगळेपण काय आहे की म्हणजे हा लोकांना आकर्षित करू शकतो बघायला येण्यासाठी?
मी मगाशी सांगितलं तेच याचं वेगळेपण आहे की नेहमी नातेसंबंधांचे सिनेमे येतात किंवा जुन्या प्रेमाचे सिनेमे येतात किंवा ते बऱ्याचदा त्या प्रेमिकांच्या आयुष्यावर खूप असतात सिनेमे. हा सिनेमा त्यांच्या फॅमिलीचा आहे, त्या कुटुंबांचा आहे, त्यांच्या पार्टनर्सचा आहे.
त्यांच्या पार्टनर्सचा
हे याचं वेगळेपण आहे की त्या कुटुंबामध्ये काय घडतंय, त्या कुटुंबाचं काय होतं, त्यांच्या मुलांचं काय होतं, ह्या सगळ्याचा हा सिनेमा आहे. जो अँगल तुम्हाला फार नाही पाहायला मिळाला तो अँगल फक्त संशय घेणे इतक्या पुरताच आत्तापर्यंत मर्यादित राहिलेला आहे. सिनेमा असतो तो नायक नायिकेचा असतो आणि त्यांच्यावर संशय घेणारे कोणी त्यांचे पार्टनर असतील तो संशय इतपतच तो एलिमेंट असतो. त्याच्या आत जाणं, त्यांच्या पार्टनर्सचं काय होतं, त्यांच्या पार्टनर्समध्ये काय रिलेशनशिप, त्यांच्या रिलेशनशिपवर काय परिणाम होतो, त्यांच्या मुलांच्यावर काय परिणाम होतात, असं एवढ्या सगळ्या अँगलनी विचार करणारा सिनेमा बनवण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. त्यामुळे ते मला वाटतं या चित्रपटाचं वेगळेपण आहे आणि ते लोकांना त्यामुळे ते आवडेल. म्हणूनच आत्ता जे सचिन म्हणाला ना की ट्रेलरमध्ये जे तुम्हाला दिसलंय ना तो सिनेमाचा एक ग्लिम्प्स आहे. खरा सिनेमा तुमचा त्याच्या पुढे आहे आणि त्याच्यामध्ये खूप दडलेला आहे, जो तुम्हाला चित्रपटगृहातच बघायला मिळणार आहे आणि तो खूप मजेशीर आहे आणि तो खूप आनंद देणार आहे.
त्याच्या पुढे आहे.
शेवटचा प्रश्न, Gulkand सिनेमाचं नाव आहे, तर नात्यांमध्ये ना असा गोडवा टिकवण्यासाठी किंवा मुरवण्यासाठी कुठल्या गोष्टी महत्वाच्या आहेत कोणत्याही नात्यामध्ये, म्हणजे मैत्रीच्या असेल, नवरा बायकोच्या असेल, तुम्ही काय सांगाल?
नात्यामध्ये गोडवा टिकवायचा असेल ना, तर एकतर विश्वास महत्त्वाचा असतो, नात्यातला विश्वास आणि एकमेकांविषयीचा आदर, रिस्पेक्ट. आणि त्यानंतर एकमेकाला त्याच्या त्याच्या जगण्यासाठी योग्य स्पेस देणं आणि त्याचबरोबर एकमेकांना पुरेसा वेळ देणं. या चार गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात. विश्वास असला पाहिजे, त्यांना स्पेस दिली पाहिजे, त्यांच्यासाठी वेळ असला पाहिजे आणि एकमेकांविषयी आदर असला पाहिजे. मग तो बॉन्ड आपोआप तयार होतो. असं मैत्रीत असो किंवा कुठल्याही नातेसंबंधामध्ये मला हे महत्त्वाचं वाटतं.
नाही, सचिन म्हणाला ते आहेच की नाती जे असतात, नात्यामध्ये एकतर एकमेकांना सावरणं हे खूप महत्त्वाचं असतं की नात्यांमध्ये विविध पद्धतीची चॅलेंजेस येऊ शकतात, अनेक पद्धतीची वादळं येऊ शकतात, अनेक पद्धतीचे घटना येऊ शकतात, पण त्या दरम्यान ते नातं टिकवायचं की तोडायचं हे तुमच्यावर डिपेंड असतं.
येऊ शकतो, बरोबर.
तर ते तुम्ही ती चॅलेंजेस स्वीकारलीत आणि तुम्ही नात्याला जर महत्त्व दिलं तरच कुठलंही नातं टिकू शकतं. म्हणजे मित्र असतील किंवा नवरा बायको असतील किंवा आई मुलगा असेल. आज आपण असं बघतो की मुलं आणि वडील सुद्धा भांडतायत, मुलं आई भांडतायत, आईला बाजूला ठेवणारी मुलं आहेत, बहिणी आणि भावंडांची एवढी भांडणं चाललेली आहेत वाटण्यांवरून. आणि हे सगळ्या नात्यांमध्ये हीच समस्या येते की नात्यांपेक्षा बाकीच्या गोष्टींना जास्त महत्त्व दिलं जातंय. की जिथं ब्लड रिलेशनमध्ये हे प्रॉब्लेम येतात तिथे तर नवरा बायको हे तर नातं खूपच रचित नातं आहे, इथे तर तुम्हाला त्या चॅलेंजेस तर खूप मोठी आहेत. त्यामुळे नात्यामध्ये तुम्ही चॅलेंजेसना कसं फेस करताय आणि एकमेकांना कसं सावरताय यावरच कुठलंही नातं टिकू शकतं.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर 1 मेला Gulkand हा सिनेमा येतोय, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.